जबरदस्त नजारा. आणि इकडे ह्या साईडला आहे ना फोटो वगैरे खेचण्यासाठी आहेत, भरपूर जण येतात इकडे. नमस्कार, मी रमेश गवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्र तुमचा आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता चाललेलो आहे आम्ही थोडं फिरायला. डोंबिवली वेस्टमध्ये असलेलं एक असा स्पॉट आहे, फिरण्यासारखा आहे. तिथे जेट्टी असं बोलतात, गणेश नगरला आहे. तर तिथे जाऊन आपण बघूया, जरा एक्सप्लोअर करूया, फिरूया, तुम्हाला पण खूप आवडेल. आम्ही
हाय गाईज, हाय. आम्ही आज चाललो फिरायला मस्त पैकी संध्याकाळच्या वातावरणामध्ये.
एवढे सगळे चिल्लर पार्टी आज सगळे चाललेलं आहे फिरायला. हो चला. हा बघा, रिमझिम रिमझिम पाऊस पण चालू आला. आलेलो आहे गणेश नगरला. चिकू चिकूला फर्स्ट टाइम घेऊन चाललो आहे आणि मी पण पहिल्यांदाच चाललो आहे आणि तुम्हाला पण दाखवतो गणेश नगरला जेट्टीमध्ये तिथे फोटो वगैरे खेचण्यासाठी मस्त भरपूर जण येतात. जाऊया सगळेजण, पार्टी पब्लिक आहे, एवढी गँग सगळी येते आपल्यासोबत. आणि जाण्यासाठी रोड आहे ना बघा, साईडनी झाडी आणि मधूनच असा रोड. फायनली गणेश नगरच्या जेट्टीवरती आलेला आहे हे बघा. आणि रविवार असल्या कारणाने थोडी पब्लिक जास्त असतो. हे बघा, जबरदस्त नजारा. आणि इकडे ह्या साईडला आहे ना फोटो वगैरे खेचण्यासाठी आहेत, भरपूर जण येतात इकडे आणि मस्त वाटतंय संध्याकाळ. आणि टायमिंगला बरोबर आम्ही संध्याकाळचं आलो आहे. मस्त जरा फोटो बिटो काढू, तुम्हाला अजून दाखवतो इकडे कसं आहे. हे बघा, इथे आहे जेट्टी. हे बघा, आम्ही एवढी सगळी पब्लिक आलेलो आहे. हे बघा, ह्या साईडला पुढपर्यंत आहे आणि हे इकडे काम चालू आहे अजून, मस्त वाटतं. इथे आहे जेट्टी,
रम्या कुठं रम्या? आयुष्य पाय.
थोडी भरती कमी आहे, भरती आले वाटतं आता, पाणी वरती चढत चाललंय. हे बघा, पब्लिक आहे जाम, रविवारचे भरपूर जण येतात. हे बघा, असे फूडपर्यंत हे असे छत आहेत, मस्त वाटतंय तिकडे. आणि फोटो काढायला तेवढंच भारी वाटतंय. काय बोलतोय, कुठे आलेत,
म्हणजे बी मधून वापिस सी मध्ये.
कुठे आहेत वरती?
अरे त्याच्या गांडी
अरे मग पकडणार कसे त्याला? इकडे चतुर आलेत वरती आणि चिकू लागलाय चतुरला, चतुरच्या मागे लागलाय. हा मग भेटणार नाहीत ते, हा असे नाही येत ते. इकडे सगळे फोटो काढतायत. आणि ही आपली उल्हास खाडी. अरे दिलीप, पावसाळ्यातून अजून नजारा मस्त वाटतो ना इकडचा.
अजून थोडा गवत पाहिजे, हिरवा गार पाहिजे होता.
झालं ना अजून काय.
असं छान वाटलं असतं.
हा इकडे थोडं आतमध्ये पाहिजे होतं इकडे. हे इकडे असे हे ब्लॉक वगैरे लावलेले आहेत, पण मस्त वाटतं इकडे. इकडून सगळे जंगल आहे.
थोडं शेवटपर्यंत जाऊया. शेवटी पण एक पॉईंट आहे म्हणजे फोटो वगैरे काढण्यासाठी. ए तुझे फोटो नाही काढले, तिथे उभा राहा, तिथे चल ये तुला दाखवतो. इथे उभा राहा, ये उभा तरी राहा इथे. दाखव दाखव. झाली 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 बंद. हे बघा त्या साईडला पुढे जेट्टी आहे, तिकडून आपण आलो त्या साईडने. अशी पूर्ण उल्हास खाडी. आता थोडी भरती कमी आहे. आपण मागे एक व्हिडिओ बनवला होता ना, त्या टाईमला भरपूर पूर आला होता खाडीला, पण आता जरा पाणी खालती गेले. मला वाटतं त्या दिवशी एवढं पूर्ण टक ह्या कट्ट्यावरती आलं असेल ना पाणी, एवढं इथपर्यंत आलं असेल, एवढं पूर्ण भरतो. आता इकडे कसं थोडं सेफ्टी आहे, ह्या साईडनी पूर्ण कॉन्क्रीटचे असे वॉल वगैरे उभे केलेले आहेत. सो त्यामुळे पाणी वगैरे आतमध्ये जाणार नाही एवढं, पण पुढून तर जाणार पाणी या साईडला. हे बघा पूर्ण उल्हास खाडी. भरपूर जण इकडे आहेत ना, संध्याकाळ घालवण्यासाठी येतात भरपूर जण, फोटो वगैरे काढायला येतात. मस्त वाटतं जरा संध्याकाळचं. आणि इथला सनसेट तर एक नंबर असेल. आपण सनसेटच्या त्या टायमिंगला नाही आलो, पण आता पावसामध्ये आलो आहे. पावसातलं पण वातावरण चांगलं आहे इकडचं. कधी आलात तर नक्की या. काहीतरी अडीच किलोमीटर आहे डोंबिवली स्टेशनपासून वेस्टला डोंबिवलीला. मस्त आहे. इकडे गणेशनगरच्या ऑटो येतात या साईडला. हा ना, हो. गणेशनगरची जेट्टी सांगितलं ना, कोणीही आणून सोडेल. इकडे फोटो वगैरे काढायला मस्त आहे. आणि त्या साईडला अजून काम होतं आहे पुढे पुढे ते तिकडचं काम झाल्यानंतर एकच नंबर वाटेल इकडचा. हा पूर्ण हा तर पट्टा व्यवस्थित केलेला आहे. थोडे फोटो वगैरे काढूया मग जाऊ.
पडू ते खालती
अ, चिकूची छत्री गेली आहे खाली आणि त्याची काढायची तयारी करतायत.
उलटी काय त्याची वरती
तर बघा जुगाड आणि छत्री बघा, ही बघा
जुगार जुगार
ए राम्या दे.
थांब ना दोन मिनटं, ह्याला
छत्री गेली आहे. मम्मी फोन पकड.
नाही, पण त्यांच्याकडे मागितली असती ना अजून
ही बघा छत्री गेली आहे इथे.
पुरेल का?
पुरेल ना.
तिकडे जावा तुम्ही.
हा ह्याला पहिले हे मा- बांधू दे व्यवस्थित.
आम्ही रश्शी बांधतोय मासे पकडायला. काय
लोक मासे पकडतात आणि आज आम्ही छत्री पकडणार आहेत.
ए घे
अरे रम्या इथंच करवाय, इथंच करवाय आपण
झाले ना. अरे माशा पहिले
हे साईडला वा
नाही जाणार.
हा जाते रे.
सांगतो काय
ए थांब. अरे दाखव ना तिकडे जाय उभी.
हे जा.
मोबाईल टाकू नको खाली.
मम्मी साईडला.
सावकाश आहे का? आली आली. हा.
<laughs> हो, फायनली चिकूची छत्री आली आहे. हो.
सोड आता.
हो हो बघा.
नशीब काहीतरी जुगार झाला आणि छत्री भेटली.
मग दिमाग चालवायला सर्वात बंगल्यावर होत नाही.
हा मग
मी नाही, मी जातो घरी, मी नाही जातो घरी घरी.
छत्री आपण अं, बोलतात ना.
काय बोलतात ना, टाकला ना कोणी? हा इकडे पडली होती छत्री, पण हे हे खूप हाईट आहे याची, त्यामुळे खाली उतरू पण नाही शकत. पण काहीतरी जुगार करून आम्ही छत्री काढलेली बाहेर. शेवटी काय धुवायचंय, दे मला, घे छत्रीत, जा तुझी छत्री घे जा.
मी पण आलो.
पावसाचं दमदार आगमन झालेलं आहे
हा मस्त की वातावरण आला, पाऊस पडतो आता.
आणि मस्त वाटतंय इकडे बघा, पाऊस आला की इथे आतमध्ये जाण्यासाठी आहे, म्हणजे पावसाच्या थोडा आडोशासाठी हे मस्त डिझाईन केलेलं आहे. मस्तच वाटतं इथे फोटो वगैरे काढायला. फोटो काढलेस काय? हा हे बघा, पुढे पण तसं झालं ना तर एक नंबर वाटेल. आता वाजले सव्वा सात झाले, तर आम्ही आता थोडं निघू आता लवकरच इथून. थोडं आता काळोख होत आलाय, मस्त वाटतं इकडे. हे कुठे पुढे जातोय? हा नाही, इकडे काम चालू आहे या साईडला, इकडचं काम चालू आहे अजून. हे बघा मस्त वातावरण झालंय संध्याकाळचं. संध्याकाळी सात वाजून गेलेले आहेत आणि हे इकडे अजून काम होतंय. हे झाल्यानंतर आहे ना एकच नंबर वाटेल. हे याच्यामध्ये आहेत ना, मध्ये झाडं वगैरे लावतात इकडे, बाग वगैरे मस्त गवत वगैरे लावलेलं ना, एक नंबर वाटतोय. इथला नजारा बघा संध्याकाळचा. भरपूर जण इकडे येतात संध्याकाळचे. चिकू आवडलं इकडे, मस्त वाटलं ना? चिकूची छत्री वाचली. हा मग गेली असती छत्री. तर चला आम्ही आता चाललो घरी. चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा, तर व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाऊस आलाय, पाऊस चालू आहे. चला मस्त मजा आली जरा आलेला पण. चला ए चला, bye bye, tata, bye bye.
Bye bye, आम्ही चाललेलो, bye.
आला आला आला, जोरात आला, सडकून आला, सडकून जोरात.